लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अनेक न्यूज चॅनलकडून लोकसभा निवडणुकीचे अंदाज सांगणारे सर्व्हे जाहीर केले जात आहेत. या सर्व्हेच्या माध्यमातून देशाचा मूड नक्की काय, मतदार काय विचार करतायत ते मांडण्याचा प्रयत्न केला जातोय. महाराष्ट्रात मागील पाच वर्षात अनेक राजकीय स्थित्यंतरं झाली आहेत, त्यामुळे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. महाराष्ट्रात नक्की काय होणार, महाराष्ट्रातील जनता कोणाला कौल देणार याबद्दल सर्वांनाच उत्सुकता आहे. भाजपला तीनशे सत्तर जागांचं लक्ष्य गाठण्यासाठी महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर मागील पाच वर्षाची राज्याची स्थिती पाहून काँग्रेसला इथं चांगली कामगिरी करण्याची आशा आहे. या सगळ्या कारणांमुळे गेल्या महिन्याभरात आलेल्या विविध सर्व्हेचे अंदाज काय सांगतात ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. विविध सर्व्हेनुसार देशात आणि महाराष्ट्रात कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला पाहूयात इंडिया टुडेच्या मूड ऑफ the nation सर्व्हेचे अंदाज काय सांगतात. मूड ऑफ the nation सर्व्हेचे अंदाज आठ फेब्रुवारीला जाहीर करण्यात आले होते. पंधरा डिसेंबर ते अठ्ठावीस जानेवारी या काळामध्ये हा सर्वेक्षण करण्यात आलं होतं. जवळपास पस्तीस हजार आठशे एक नागरिकांशी बोलून आणि एक लाख तेरा हजार एक्क्याऐंशी लोकांचे नियमितपणे मुलाखती घेऊन आणि त्या ट्रॅक करून हा सर्वे करण्यात आला होता. सर्वेमधून जे निकाल आले त्यामध्ये प्लस मायनस तीन टक्के बदल असू शकतात असं सांगण्यात आले. मूड ऑफ the nation सर्वेनुसार महाराष्ट्रात आज निवडणुका झाल्या तर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस युतीला चाळीस टक्के मतांसह बावीस जागा मिळतील अशी शक्यता आहे. तर काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या महाविकास आघाडीला पंचेचाळीस टक्के मतांसह सव्वीस जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला होता. या सर्वेमध्ये भाजपला सोळा जागा तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांना मिळून सहा जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला होता. या उलट काँग्रेसला बारा तर ठाकरे आणि शरद पवार यांच्या गटाला मिळून चौदा जागा मिळतील असा अंदाज सांगण्यात येतोय. motn सर्वे पूर्ण झाल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवारांना मिळाले. त्यामुळे याचा कसा आणि किती फायदा किंवा तोटा युतीला होणार आहे ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण या सगळ्यात बाकी सगळ्या पक्षांपेक्षा काँग्रेस जायंट किलर ठरेल असा अंदाज या सर्वेमधून दिसून आलाय. अजित पवार आणि शिंदे यांना सोबत घेऊन सुद्धा महायुतीला फायदा होत नसल्याचं चित्र या सर्वेमधून दिसून आलंय. मूड ऑफ the nation सर्वेनुसार देशात आज निवडणुका झाल्या तर भाजपला स्वबळावर चाळीस टक्के मतांसह तीनशे चार जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला होता. तर काँग्रेसला एकोणीस टक्के मतांसह एकाहत्तर जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. एनडीएचा विचार केला तर त्यांना तीनशे पस्तीस जागा मिळू शकतात, तर इंडिया आघाडीला एकशे सहासष्ट जागा मिळू शकतात असे motn सर्वेचे अंदाज सांगतात. याशिवाय इतर पक्षांना बेचाळीस जागा मिळण्याचा अंदाज या सर्वेमध्ये वर्तवण्यात आला होता. motn नंतर इंडिया टीव्ही सीएनएक्सनं केलेला ओपिनियन पोल देखील चर्चेत राहिला. पाच फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान हा सर्वे करण्यात आला होता. एक लाख बासष्ट हजार नऊशे लोकांची मतं यामध्ये जाणून घेण्यात आली होती. यापैकी चौऱ्याऐंशी हजार तीनशे पन्नास पुरुष तर अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे पन्नास महिलांशी संवाद साधण्यात आला होता. लोकसभेच्या सर्व पाचशे त्रेचाळीस मतदारसंघात हा सर्वे करण्यात आला होता. सर्वेच्या अंदाजानुसार देशभरात भाजपला अनुकूल वातावरण आहे. या सर्वेनुसार देशात आज निवडणुका झाल्या तर भाजपला स्वबळावर तीनशे पस्तीस जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर एनडीएला तीनशे अठ्ठ्याहत्तर जागा मिळतील असा अंदाज या सर्वेमध्ये वर्तवण्यात आलाय. इंडिया टीव्ही सीएनएक्सनं केलेल्या ओपिनियन पोलनुसार महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पैकी पस्तीस जागा महायुतीला तर तेरा जागा महाविकास आघाडीला मिळतील असा अंदाज आहे.
महायुतीच्या घटक पक्षांचा विचार केला तर भाजप पंचवीस, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेला सहा तर अजित पवारांची राष्ट्रवादीला चार जागा मिळतील असा अंदाज सर्वेतून वर्तवण्यात आलाय. महाविकास आघाडीचा विचार केला तर इथे सर्वाधिक जागा शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला आठ, शरद पवार यांच्या पक्षाला तीन तर काँग्रेसला दोन जागा मिळण्याचा अंदाज आहे. याचाच अर्थ दोन हजार एकोणीसच्या तुलनेत महायुतीला किमान सहा जागांचा फटका महाराष्ट्रातून बसणार आहे. महायुतीमध्ये सर्वाधिक फटका शिवसेनेला बसणार आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत सध्या तेरा खासदार आहेत. मात्र या सर्व्हेनुसार शिवसेनेला फक्त सहा जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यानंतर महायुतीचा राष्ट्रवादीला फायदाच होतोय असं दिसतंय, कारण या सर्वेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चार जागा मिळतील अशी शक्यता आहे. सध्या अजित पवारांकडे फक्त एक खासदार आहे, त्यामुळे हा त्यांच्यासाठी फायदाच असल्याचं म्हणावं लागेल. महाविकास आघाडीचा विचार केला तर शिवसेना उद्धव ठाकरे यांना शिवसेनेतील फुटीनंतर देखील फायदाच होत असल्याचं दिसून येत आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे सध्या फक्त पाच खासदार आहेत. मात्र सीएनएक्स सर्व्हेनुसार उद्धव ठाकरे गटाला आठ जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे शिवसेनेत फूट पडून देखील उद्धव ठाकरे यांना फायदा होत असल्याचं दिसून येत आहे. शरद पवार यांच्या गटाला देखील तीन जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला जातोय. सध्या शरद पवारांकडे महाराष्ट्रातील तीन खासदार आहेत. पक्षात फूट पडून देखील ते सध्या तीन जागा जिंकताना दिसत आहेत. काँग्रेस मात्र महाराष्ट्रात अजून देखील आपली कामगिरी सुधारताना दिसत नाहीये. या सर्व्हेनुसार काँग्रेसला महाराष्ट्रात फक्त दोन जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दोन हजार एकोणीसला काँग्रेसला महाराष्ट्रात फक्त एक जागा जिंकता आली होती. India T V C N X opinion poll नंतर पाहूयात झी न्यूज मॅटराईज सर्व्हेचे अंदाज काय सांगतात. Zee News-Matrize सर्व्हे पाच फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी या काळामध्ये करण्यात आला होता. झी न्यूजच्या या सर्व्हेत एक लाख सदुसष्ट हजार आठशे त्रेचाळीस लोकांशी संवाद साधण्यात आलाय. यामध्ये जवळपास सत्याऐंशी हजार पुरुषांचा तर चोपन्न हजार महिलांचा समावेश आहे. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे सत्तावीस हजार पहिल्यांदा मतदान करणाऱ्या मतदारांशी देखील या सर्व्हेमध्ये संवाद साधण्यात आलाय. झी न्यूजच्या या सर्व्हेत देशभरात एनडीएला चौवेचाळीस टक्के मतांसह तीनशे सत्याहत्तर जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर इंडिया आघाडीला अठ्ठावीस टक्के मतांसह त्र्याण्णव जागा मिळतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रातील आकडेवारी बघायची झाली तर या सर्व्हेमध्ये महाराष्ट्रात महायुतीला एकसष्ट टक्के मतांसह पंचेचाळीस जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर महाविकास आघाडीला तीस टक्के मतांसह फक्त तीन जागा मिळतील अशी शक्यता आहे. टाइम्स now ईटीजीच्या सर्व्हेचे अंदाज देखील काही दिवसांपूर्वी जाहीर करण्यात आले. टाइम्स नाऊच्या या सर्व्हेसाठी तीन लाख तेवीस हजार तीनशे सत्तावन्न नागरिकांशी संवाद साधण्यात आलाय. यापैकी पंच्याऐंशी टक्के नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधण्यात आला, तर पंधरा टक्के लोकांशी फोनवरून संवाद साधला गेलाय. तेरा डिसेंबरपासून ते सात मार्चपर्यंत हा सर्व्हे करण्यात आला. टाइम्स now ईटीजीच्या सर्व्हेनुसार महाराष्ट्रात भाजपला एकोणतीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाच जागा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दोन जागा, शिवसेना उद्धव ठाकरे गटाला आठ जागा, राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाला दोन, तर काँग्रेस आणि इतर पक्षांना प्रत्येकी एक जागा मिळेल असे या सर्व्हेचे अंदाज सांगतात.
याचाच अर्थ महाराष्ट्रात महायुतीला एकूण छत्तीस जागा मिळू शकतात, तर महाविकास आघाडीला बारा जागा मिळण्याचा अंदाज आहे. त्यानंतर चौदा मार्चला न्यूज एटीनचा मेगा ओपिनियन पोल देखील प्रकाशित करण्यात आला. बारा फेब्रुवारी ते एक मार्च दरम्यान हा सर्व्हे करण्यात आला. लोकसभेच्या पंच्याण्णव टक्के जागांवर हा सर्व्हे करण्यात आलाय. सर्वच वर्गातील आणि सर्वच वयोगटातील नागरिकांची मतं या सर्व्हेमध्ये जाणून घेण्यात आली आहेत. देशभरात कोणाला किती जागा मिळतील याचा विचार केला तर यामध्ये एन डी एला पाचशे त्रेचाळीस पैकी चारशे अकरा जागा मिळण्याचा अंदाज या सर्व्हेमध्ये वर्तवण्यात आलाय. भाजप स्वबळावर तीनशे पन्नास जागा जिंकेल असं देखील या सर्व्हेचे अंदाज सांगतात. तर इंडिया आघाडीला एकशे पाच जागा मिळण्याची शक्यता या सर्व्हेमध्ये वर्तवण्यात आली आहे. त्यापैकी काँग्रेसला केवळ एकोणपन्नास जागा मिळतील असे या सर्व्हेचे अंदाज सांगतात. महाराष्ट्राचा विचार केला तर न्यूज एटीन मेगा ओपिनियन पोलमध्ये महायुती एक्केचाळीस जागा जिंकेल असे या सर्व्हेचे अंदाज सांगतात, तर महाविकास आघाडीला सात जागा मिळतील अशी शक्यता आहे. वोट शेअरचा विचार केला तर महाराष्ट्रात महायुतीला अठ्ठेचाळीस टक्के वोट शेअर मिळेल, तर महाविकास आघाडीला चौतीस टक्के मतं मिळतील असा अंदाज या सर्व्हेमध्ये वर्तवला जातोय. वरील पाचही ओपिनियन पोल पाहिले तर असं लक्षात येतं की महाराष्ट्रातील लोकसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणुकीचे निकाल सर्वाधिक आश्चर्यकारक असणार आहेत हे मात्र नक्की आहे. झी न्यूज मॅटराईज या फक्त एका सर्व्हेमध्ये लोकसभा निवडणूक एकतर्फा असेल असं दाखवलं जातंय. झी न्यूज मॅटराईज सर्व्हेमध्ये महायुतीला अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा मिळतील असा अंदाज आहे. त्यानंतर न्यूज एटीन मेगा ओपिनियन पोलनुसार महायुतीला गेल्यावेळी एवढ्या जागा मिळतील असा अंदाज आहे. मात्र इतर तीन सर्व्हेमध्ये महायुतीला महाराष्ट्रात छत्तीस, पस्तीस आणि बावीस जागा मिळतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचा विचार केला तर motn सर्व्हेमध्ये महाविकास आघाडीला सर्वाधिक सव्वीस जागा दाखवल्या गेल्या आहेत. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आलेल्या एबीसी सी वोटर सर्व्हेत देखील महाविकास आघाडीला सत्तावीस तर महायुतीला वीस जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला होता. त्यामुळे उमेदवारी घोषित होईपर्यंत आणि प्रचाराला सुरुवात होईपर्यंत परिस्थिती पुन्हा एकदा बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात सध्याच्या स्थितीला कोण आघाडीवर आहे, महायुती की महाविकास आघाडी? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.